वास्तू हा विभाग तेवढाच महत्त्वाचा आहे. अनेक आजार निर्माण व्हायला वास्तू पण तेवढीच कारणीभूत आहे. आता बरेच कॅन्सर रुग्ण तुम्ही बघा, त्यांच्या घरात आग्नेयाला पाण्याचं स्थान आहे, ओट्याला काळा दगड वापरलेला आहे किचनला. ज्या ज्या घरात काळा रंगाचा दगड वापरलेला आहे तिथे वेगवेगळे आजार जन्म घेतात. डोक्यावर कर्ज वाढतं, सतत दवाखाना चालू होतो. ज्या भगिनींच्या किचनला काळा कडप्पा आहे त्यांच्यासाठी <clears throat> आमचे वास्तुतज्ञ सूचना देतील की त्यांनी कुठला तरी ऑइल पेंट काळा सोडून पिवळा असेल, हिरवा असेल, पांढरा असेल, तो जर ऑइल पेंट दिला नव्वद टक्के आजार त्वरित थांबतात, नव्वद टक्के. म्हणून आपणाला हा एक संशोधनाचा मुद्दा म्हणून आमच्या इंजिनियर लोकांनी आपणापुढे मांडलेला आहे आणि तो यथाशक्ती आपण स्वीकारताना घरात बंद पडलेली घड्याळं, फाटलेले कपडे, तुटलेल्या चपला, फुटलेली भांडी या बाबींचा विचार करावा, त्या बाबी नसाव्यात. म्हणून आपणाला ज्ञानदान एक ते चार ग्रंथातून या साऱ्या बाबी वास्तूत काय नसावं आणि काय असावं, देवघर देवारे कसे असावेत. बरेच लोक जिन्याखाली पूर्वी देवारे ठेवायचे, ते अत्यंत अशुभ बाब आहे. रावण जसा देव देवांवरून चप्पल घालून चालत जायचा तशी अवस्था जिन्यावरून आपण जाण्याची आहे. म्हणून जिन्याखाली चुकूनही देवघर करू नका. आपण ज्यावेळी घर बांधतो पहिला हक्क देवांना द्या. आधी देवाची जागा निश्चित करा, मग तुमची जागा निश्चित करा. म्हणून आपणाला कळकळीचं सांगणं आहे आणि ही बाब जगभरात देशभरात सर्वांना लागू आहे. म्हणून घर बांधताना आधी देव, त्यांची जागा. देवाचं तोंड घरात पश्चिमेला असावं, साधकाचं तोंड पूर्वेला असावं, हे विसरता कामा नये. अपवाद मंदिर आहे, जेवढी मंदिरं आहेत त्याचे मालक देव आहेत, त्यांचं तोंड पूर्वेलाच पाहिजे, हे आपणाला माहीत पाहिजे. म्हणून त्या दृष्टीनं आपण वास्तुरचना सूक्ष्मपणे आमच्या तज्ज्ञांकडून कृपया खुलासा करावा. ज्या ज्या बाबी प्रश्नमंजुषेमध्ये बसत असतील आपण आमच्या प्रतिनिधींशी सोप्या पद्धतीत संवाद साधावा. सांगण्यासारख्या खूप बाबी आहेत वास्तूवर, छोट्या छोट्या आहेत, सोप्या सोप्या आहेत, उपाययोजना करणाऱ्या आहेत, तोडफोड न करता करणाऱ्या आहेत, त्या आपण कृपया समजून घेण्याचं करावं. त्यानंतर पुढचा विभाग कायदेशीर सल्लागार म्हणून आज वकील आणि न्यायमूर्ती आले असतील, त्यांनी आपला परिचय द्यावा.
धन्यवाद. <clears throat> ज्या सेवेकऱ्यांना केंद्राविषयी काही विचारणा आहे, हल्ली कायदे रोज बदलत आहेत, त्या कायद्याची बऱ्याच जणांना कल्पना नाही, म्हणून केंद्राला असणाऱ्या जागा त्या रजिस्टर आहेत का, त्या शाखा क्रमांक त्याला आहे का, त्याची खरेदी खत झालेलं आहे का, या साऱ्या बाबी पडताळणी करून बघाव्यात. त्याचं कागदपत्र सगळं बरोबर आहे का, म्हणून या साऱ्या बाबी कायदेशीररित्या पडताळणी करून आपण त्याची पूर्तता करणं हे महत्त्वाचं आहे. बऱ्याच जणांच्या काही खाजगी जागा आहेत, तिथे केंद्र आहेत, त्यांनी पुढची वाटचाल अजून काही केलेली नाही. त्या संदर्भातही राज्यात असो, देशात असो, विदेशात असो, त्याला तशी तरतूद कायद्याची आपण करून घ्यावी हे कळकळीचं आवाहन. सातोसात प्रशासकीय कामकाज आणि प्रशिक्षण प्रतिनिधी आले असतील, त्यांनी उभं राहून आपला परिचय देऊन आपणाला प्रशासनापेक्षा चांगलं काम या कार्यातून जनतेपर्यंत कसं करता येईल, चांगलं काम करणं म्हणजे नेमकं काय करणं. बऱ्याच वेळा काही केंद्र प्रतिनिधी, काही वेगवेगळ्या विभागात काम करणारे प्रतिनिधी एकमेकाशी समन्वय साधत नाही. म्हणून आपण समन्वय साधून आपण इतरांना अत्यंत पोटतिडकीनं गोड बोलून मैत्री करून त्यांच्याशी संवाद साधावा. कुठल्याही आपल्या मनात त्यांच्याविषयी अहंकार निर्माण होणार नाही किंवा मनमानी निर्माण होणार नाही याची काटेकोरपणे आपण काळजी घ्यावी. इतरांना संधी द्यावी. मग त्या आरत्या नैवेद्यांची वेळ असेल तर बुजुर्ग लोकांनी नव्या कुटुंबियांना मार्गदर्शन करावं किंवा तुमच्या घरात जर शाकाहारी लोक असतील तुम्ही आरतीला नैवेद्याला त्यात भाग घ्या. काहींना अजून पस्तीस वर्ष झाले अजून त्यांनी हक्क सोडलेला नाही, त्यात आमचे महाले साहेब तसेच आहेत, तेच नैवेद्य आरती करतात त्या विंचूरला. तसं करू नका, इतर नवीन लोकांना संधी द्या. म्हणून नवीन लोकांना जर संधी दिली तर त्यांना निश्चितपणे कार्याविषयी आवड निर्माण होईल. अजून दहा सेवेकरी ते वाढवते. बऱ्याच जणांना वाटतं आमच्याकडे सेवेकरी येतच नाहीत, कसे काय येतील तुमच्याकडे? तुम्ही जर त्यांच्याकडे गेले, तुम्ही जर हे सामाजिक ग्राम अभियान लोकांपर्यंत गेलं तर लोक तुम्हाला विचारतील किंवा भेटतील, आपोआप कसे काय भेटतील? म्हणून हा जो न्यूनगंड मनात आहे तो आपण कृपया आत्ताच घालवणं क्रमप्राप्त आहे. म्हणून आपण सर्वांपर्यंत कृपया पोचावं, सर्वांना संधी द्यावी. आपण पाठमोरं उभं राहून इतरांना पुढे करून विविध सेवा घडवून आणाव्यात. त्या कोणत्याही असतील, मग आरती नैवेद्याच्या असतील, अठरा विभागांपैकी असतील, वेळोवेळी जनतेसन्मुख जाताना त्यांना आपण पुढे करावं हे कळकळीचं आवाहन.